प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन ऐकत व पाहत असाल तर SUBSCRIBE करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विश्वासी मित्रांना व नातेवाईकांना लिंक शेअर करा. God bless you. ख्रिश्चनांनी मतदान करावे अशी देवाची अपेक्षा आहे का? आमचा युक्तिवाद असा आहे की ख्रिश्चन तत्वांना प्रोत्साहन देणाऱ्या ख्रिश्चन नेत्यांना मत देणे आणि मतदान करणे हे प्रत्येक ख्रिश्चनचे कर्तव्य आहे. नक्कीच देव प्रत्येक गोष्टीवर नियंत्रण ठेवतो, परंतु याचा अर्थ असा नाही की आपण त्याच्या इच्छेला पुढे जाण्यासाठी काहीही करू नये. आम्हाला आमच्या नेत्यांसाठी प्रार्थना करण्याची आज्ञा देण्यात आली आहे. 1 तीमथ्य 2 अध्याय 1 ते 4 वचन. राजकारण आणि नेतृत्वाच्या संदर्भात पवित्र शास्त्रात असा पुरावा आहे की नेतृत्वाबद्दलच्या आपल्या निर्णयांवर देव कधीकधी नाराज असतो. होशे 8वा अध्याय 4 वचन. पापाच्या व्याप्तीचे पुरावे या जगात सर्वत्र आढळतात. पृथ्वीवरील खूप दुःखाचे कारण अधार्मिक नेतृत्व आहे. नीतिसूत्र 28वा अध्याय 12 वचन. पवित्र शास्त्र ख्रिश्चनांना जोपर्यंत प्रभूच्या आज्ञांशी विरोध करत नाही तोपर्यंत कायदेशीर अधिकारांचे पालन करण्याची सूचना देते. प्रेषित 5वा अध्याय 27 ते 29 वचन, रोम 13वा अध्याय 1 ते 7 वचन. पुन्हा जन्मलेले विश्वासणारे म्हणून आपण आपल्या निर्मात्याने मार्गदर्शन केलेले नेते निवडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. 1 शमुवेल 12वा अध्याय 13 ते 25 वचन. जे अर्जदार किंवा समर्थक त्यांच्या जीवनात, कुटुंबात, विवाहात किंवा विश्वासात बायबलच्या आज्ञांकडे दुर्लक्ष करतात त्यांना कधीही समर्थन देऊ नये. नीतिसूत्रे 14वा अध्याय 34 वचन. ख्रिश्चनांनी मतपत्रिकेवरील देवाचे वचन आणि नेत्यांची वास्तविकता या दोन्हींचा प्रार्थना करून आणि अभ्यास करून मतदान केले पाहिजे. या जगातील अनेक देशांमध्ये ख्रिश्चनांचा छळ केला जातो आणि त्यांच्यावर अत्याचार केले जातात. त्यांना सरकारच्या अधीन राहून त्रास सहन करावा लागतो, कारण त्यांच्या विश्वासाला ठेच पोहोचवणाऱ्या आणि त्यांचा आवाज बंद करणाऱ्या सरकारांना हटवण्याची त्यांची शक्ती नसते. तेथे विश्वासणारे येशू ख्रिस्ताची सुवार्ता पसरवण्यासाठी आपला जीव धोक्यात घालतात. अमेरिकेत ख्रिश्चनांना त्यांचे आणि त्यांच्या कुटुंबियांना हानी पोहोचण्याची भीती न बाळगता बोलण्याचा आणि त्यांचे नेते निवडण्याचा अधिकार आहे.
युनायटेड स्टेट्समध्ये अलीकडील निवडणुकांमध्ये सुमारे 5 पैकी 2 स्वयंघोषित ख्रिश्चनांनी मतदानाचा अधिकार निरर्थक मानला आणि मतदान केले नाही. सुमारे 5 पैकी 1 स्वयंघोषित ख्रिश्चनांनी मतदान करण्यासाठी स्वतःची नोंदणी देखील केलेली नाही. आपल्या दिवसात आणि युगात असे बरेच लोक आहेत ज्यांना सार्वजनिक ठिकाणांवरून ख्रिस्ताचे नाव आणि त्याचा संदेश पूर्णपणे काढून टाकायचा आहे. मतदान ही देव केंद्रित सरकारची देखभाल, प्रचार आणि संरक्षण करण्याची संधी आहे. या संधीकडे दुर्लक्ष करणे म्हणजे ख्रिस्ताच्या नावाची निंदा करणाऱ्यांना संधी देणे होय. आपण निवडलेले नेते किंवा ज्यांना आपण काढून टाकत नाही त्यांचा आपल्या स्वातंत्र्यावर खोल प्रभाव पडतो. तो उपासना आणि सुवार्तेचा प्रसार करण्याच्या आपल्या हक्कांचे संरक्षण करणे किंवा या अधिकारांवर निर्बंध घालणे निवडू शकतो. ते आपल्या देशाला धार्मिकतेकडे किंवा नैतिक अधपतनाकडे नेऊ शकतात. ख्रिस्ती या नात्याने आपण उठून आपली नागरी कर्तव्ये पार पाडण्यासाठी कमिशनचे पालन केले पाहिजे. मत्तय 22वा अध्याय 21 वचन. आमेन.